तर जशी थंडी चालू झाली होती तसाच आम्ही एक प्लॅन बनवला होता आणि फायनली तो प्लॅन आज सक्सेसफुल होत होता. तर आम्ही सर्वजण बनवणार होतो पोपटी किंवा उंबडी, तुम्ही काहीही सांगू शकता. म्हणून आम्ही सर्वजण संध्याकाळी पोहोचलो आपल्या अड्ड्यावर मस्त मटके घेऊन ना. आणि आपले इथे शेफ लागले होते पोपटीची प्रिपरेशन करायला. आता बघा, ही वस्तू तर आपल्याला बनवता येत नाही. आपला दुर्गेश भाऊ आणि रुचित भाऊ यामध्ये मास्टर आहे. मस्त प्रकारे मसाले टाकून सर्व प्रकारे सर्व आपला मालमत्ता एकत्र मिक्स करून घेतला होता आणि फायनली पोपटीचा मालमत्ता सर्वांनी आपल्या मटक्यामध्ये भरायला सुरुवात केली. आणि पोपटी ही एक मटका नाही तर टोटल दोन मटके भरून न बनवत होतो. खायचे तर थोडं थोडं नाही, पूर्ण भरून खायचं. जास्त झालं तर चालेल पण कमी नाही पडायला पाहिजे. फायनली आता सर्व मालमत्ता आपल्या मित्रांनी मटक्यामध्ये भरून टाकला होता. आता या मटक्यांना मस्त प्रकारे उलटा करून ठेवून दिलं. आता जसं या मटक्याच्या आजूबाजूला आग लावणार होतो तेवढ्यातच मला घरून फोन येतो की घरी बोलवलं. आता जसा मी घरून रिटर्न येतो तेवढ्यात माहिती पडलं की आता आपली पोपटी पूर्णपणे तयार झालेली आहे. म्हणजे तुमच्या भाऊने मारला एकदम मोके पे चौका.
आता जशी पोपटी बाहेर काढली, हितांशु भाऊच्या तोंडात तर आधीच पाणी येऊ लागलं होतं. पण खरोखर पोपटी पाहूनच तोंडात पाणी येऊ लागलं होतं. आता आपण पण टेस्ट करून बघूया पोपटी ही कशी लागते. आणि खरोखर दुर्गेश भाऊ आणि रुचित भाऊ यांनी काय पोपटी बनवली होती, एक नंबर. दुर्गेश भाऊ आणि रुचित भाऊची जेवढी तारीफ करेल तेवढी कमीच होती. तर हा होता आपला 100 दिवस 100 Mini Vlog सिरीजचा 30वा एपिसोड. आणि तुम्ही कधी तुमच्या ग्रुप बरोबर पोपटी खाली की नाही, मला कमेंट करून नक्की सांगा.